आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक दोन ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. भीमा गोदावरी नदीपात्रात वाढवला विसर्ग, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. भेसळयुक्त दूध आढळल्यास संबंधितांवर कारवाई करा, मंत्री Radhakrishna vikhe patil यांचे निर्देश. माजी खासदार डॉक्टर Sujay Vikhe पाटील विधानसभा लढवणार, पत्रकार परिषदेत व्यक्त केली इच्छा. महाविकास आघाडीच्या नेत्यांची वक्तव्य दंगली घडवण्यासाठीच, मंत्री विखे पाटलांचा आरोप. नगर शहरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती मिरवणूक उत्साहात, युवकांसह महिलांचाही सहभाग. अशोक कारखान्याने सभासदांवरील कारवाईची नोटीस रद्द करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. महसुली सेवा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महसूल यंत्रणेची भूमिका महत्त्वाची, प्रभारी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांचं प्रतिपादन. कोपरगावात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन, आमदार आशुतोष काळे, बिपिन कोल्हे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. धान्य वाटप मशीन सर्व्हरच्या अडचणी सोडवा, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्याकडे मागणी. नऊ वर्षाच्या चिमुकलीस पळवण्याचा प्रयत्न, तिघे पोलिसांच्या ताब्यात. श्रीगोंदे तालुक्यातील वांगदरी शिवारातील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.